Welcome to Digi Tech Swadhyay YouTube channel. स्वाध्याय इयत्ता नववी, सामान्य विज्ञान. एक, गतीचे नियम. एक, खालील सारणीतील पहिल्या स्तंभाशी दुसरा व तिसरा स्तंभ जोडा व नव्याने सारणी तयार करा. एक वाहन दहा मी सेकंद वेगाने जाऊन पाच सेकंदात थांबते. एक कार सुरुवातीला विराम अवस्थेनंतर पन्नास किमी तास वेग दहा सेकंदात गाठते. एक वाहन पंचवीस मी सेकंद या वेगाने गतिमान आहे. दोन, फरक स्पष्ट करा. अंतर आणि विस्थापन. अंतर विस्थापन. एक, अंतर म्हणजे दोन बिंदूंच्या दरम्यान गतिमान असणाऱ्या वस्तूने प्रत्यक्ष केलेले मार्गक्रमण, म्हणजेच प्रत्यक्ष आक्रमण मिळालेल्या मार्गाची लांबी होय. एक, विस्थापन म्हणजे वस्तूच्या गतिमानतेच्या आरंभ बिंदूपासून अंतिम बिंदूपर्यंतचे सर्वात कमी अंतर होय. दोन, या राशीला दिशा नसते. दोन, या राशीला दिशा असते. तीन, हे विस्थापनाच्या परिमाणाएवढे अथवा त्यापेक्षा जास्त असते. तीन, याचे परिमाण अंतराएवढे अथवा अंतरापेक्षा कमी असते. आ एक समान गती आणि नैक समान गती. एक समान गती, नैक समान गती. एक, वस्तू अतिशय लहान व समान कालावधीत समान अंतर कापत असल्यास तिच्या गतीला एक समान गती म्हणतात. एक, वस्तू समान कालावधीत असमान अंतर कापत असल्यास तिच्या गतीला नैक समान गती म्हणतात. दोन, यात वस्तूची चाल बदलत नाही. दोन, यात वस्तूची चाल बदलते. तीन, खालील सारणी पूर्ण करा. उत्तर चौदा दहा. उत्तर एकोणसत्तर. आठ. चार, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहून विधाने पूर्ण करा व त्यांचे स्पष्टीकरण लिहा. वस्तूच्या गतीच्या सुरुवातीच्या व अंतिम बिंदूमधील कमीत कमी अंतरास वस्तूचे विस्थापन म्हणतात. आ अवत्वरण म्हणजे ऋण त्वरण होय. ई जेव्हा वस्तू एक समान वर्तुळाकार गतीने जाते तेव्हा तिचा वेग प्रत्येक बिंदूपाशी बदलतो. ई टक्कर होताना एकूण संवेग नेहमी अक्षय राहतो. ए अग्निबाणाचे कार्य न्यूटनच्या तिसऱ्या नियमावर आधारित आहे.
पाच. शास्त्रीय कारणे लिहा. जेव्हा एखादी वस्तू मुक्तपणे जमिनीवर पडते तेव्हा गतीचे त्वरण एक समान असते. उत्तर एक. मुक्तपणे खाली पडणाऱ्या वस्तूवर फक्त पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण बल कार्यरत असते. दोन. पृथ्वीच्या पृष्ठभागाजवळ दिलेल्या वस्तूवर कार्यरत असणारे हे बल जवळजवळ एक समान असते, त्यामुळे त्या वस्तूचे त्वरणही जवळजवळ एक समान असते. आ क्रियाबल व प्रतिक्रिया बल यांचे परिमाण समान व दिशा परस्पर विरुद्ध असल्या तरी ते एकमेकांना निष्प्रभ करीत नाहीत. उत्तर क्रियाबल व प्रतिक्रिया बल वेगवेगळ्या वस्तूंवर कार्यरत असल्याने त्यांचे परिमाण समान व दिशा परस्पर विरुद्ध असल्या तरी ते एकमेकांना निष्प्रभ करीत नाहीत. ई समान वेगाच्या चेंडूपैकी क्रिकेटचा चेंडू थांबवण्यापेक्षा टेनिसचा चेंडू थांबवणे सोपे असते. उत्तर एक. वस्तूचा संवेग, वस्तूचे वस्तुमान, वस्तूचा वेग. टेनिसच्या चेंडूपेक्षा क्रिकेटच्या चेंडूचे वस्तुमान जास्त असते, त्यामुळे दोन्ही चेंडूंचा वेग समान असताना क्रिकेटच्या चेंडूचा संवेग टेनिसच्या चेंडूपेक्षा जास्त असतो. दोन. तसेच क्रिकेटचा चेंडू टेनिसच्या चेंडूपेक्षा कडक असतो, त्यामुळे समान वेग असणाऱ्या चेंडूपैकी क्रिकेटचा चेंडू थांबवण्यापेक्षा टेनिसचा चेंडू थांबवणे सोपे असते. ई विराम अवस्थेतील वस्तूची गती एक समान समजली जाते. उत्तर एक. ज्या गतीमध्ये वस्तू खूप लहान व समान कालावधीत समान अंतर कापते तिला एक समान गती म्हणतात. दोन. विराम अवस्थेतील वस्तूची चाल कायम शून्य असते, म्हणजेच कोणत्याही कालावधीत वस्तूने कापलेले अंतर समान येथे शून्य असते, म्हणून विराम अवस्थेतील वस्तूची गती एक समान समजली जाते. सहा. तुमच्या सभोवतालची पाच उदाहरणे घेऊन त्यांचे न्यूटनच्या गतिविषयक नियमांवर आधारित स्पष्टीकरण लिहा. उत्तर एक. आपण पोहत असताना हातांनी पाणी मागे लोटत असतो, त्याचवेळी पाण्याकडूनही समान परिमाणाच्या प्रतिक्रिया बलाने आपणास पुढे लोटत असते व त्यामुळे आपले पाण्यामध्ये विस्थापन घडून येते. दोन. टेबलावर ठेवलेले पुस्तक आपल्या वजनाइतके बल टेबलावर अधोगमन दिशेने प्रयुक्त करते, त्याचवेळी टेबल टेबलाच्या परिमाणाचे प्रतिक्रिया बल ऊर्ध्वगामी दिशेने प्रयुक्त करते. तीन. जेव्हा बॅटने चेंडू मारला जातो तेव्हा चेंडू सुद्धा त्याचवेळी समान परिमाणाचे प्रतिक्रिया बल विरुद्ध दिशेने बॅटवर प्रयुक्त करतो. चेंडूवरील प्रयुक्त बलामुळे त्याचा वेग वाढतो, तर बॅटवरील प्रयुक्त बलामुळे बॅटचा पुढच्या दिशेने असलेला वेग कमी होतो. चार. जेव्हा बंदुकीतून गोळी मारली जाते तेव्हा बंदुकीने गोळीवर प्रयुक्त केलेले बल व त्याचवेळी गोळीने बंदुकीवर प्रयुक्त केलेले बल ही समान परिमाणांची व परस्पर विरुद्ध दिशेने कार्यरत असतात. सात. उदाहरणे सोडवा. एक वस्तू सुरुवातीच्या तीन सेकंदात अठरा मीटर आणि नंतरच्या तीन सेकंदात बावीस मीटर जाते व अंतिम तीन सेकंदात चौदा मीटर जाते, तर सरासरी चाल काढा. उत्तर.
चाल. उत्तर सहा एस. आ एका वस्तूचे वस्तुमान सोळा केजी असून ती तीन त्वरणाने गतिमान आहे. तिच्यावर प्रयुक्त असणारे बल काढा. तेवढेच बल चोवीस केजी वस्तुमानाच्या वस्तूवर प्रयुक्त केल्यास निर्माण होणारे त्वरण किती? उत्तर ई एक व्यक्ती सुरुवातीला चाळीस सेकंदात शंभर मीटर अंतर पोहते. नंतरच्या चाळीस सेकंदात ती व्यक्ती ऐंशी मीटर अंतर पार करते व अंतिमच्या वीस सेकंदात पंचेचाळीस मीटर अंतर पार करते. तर सरासरी चाल काय असेल? पुढचे स्वाध्याय पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.